इथून पुढे तरी कांद्यावरची निर्यात बंदी आणि निर्यात शुल्क लावू नये एवढीच अपेक्षा SADABHAU KHOT. महाराष्ट्रात नगदी पीक म्हणून कांद्याकडे पाहिलं जातं आणि विशेषतः उत्तर महाराष्ट्र, खानदेश असेल, मराठवाड्याचा काही भाग असेल, मोठ्या प्रमाणात कांदा लागवड होत असते. कांदा हे पीक गेल्या अनेक वर्ष झाले संवेदनशील पीक झालेलं आहे. राजकीय मुद्दा सुद्धा बनत चाललेला आहे. वारंवार कांदा उत्पादकांवर या देशात अन्याय होत चाललेला आहे. केंद्र सरकारने नुकतेच कांद्यावरील निर्यात बंदी उठवलेली आहे आणि या निर्णयाचं मी स्वागत करतो, परंतु कोणत्याही शेतमालावर, शेतकऱ्याच्या पिकावर निर्यात बंदी, निर्यात शुल्क खऱ्या अर्थानं लावलं गेलं नाही पाहिजे. शेतीसुद्धा एक उद्योग आहे, उद्योग म्हणून त्याकडे पाहिलं पाहिजे. ज्यांना कांदा खायला महाग वाटतो अशांनी निश्चितपणे शेतकऱ्यांच्या बांधावर यावं, कांदा लावावं, त्यावर खुशाल रात्रभर झोपावं, परंतु शेतकऱ्यांची माती करू नये. ही भूमिका आम्ही नेहमीच घेत आलेलो आहोत. सरकारने इथून पुढे तरी कांद्यावरती निर्यात बंदी आणि निर्यात शुल्क लावू नये एवढीच अपेक्षा व्यक्त करत असल्याचं रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार SADABHAU KHOT यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रामध्ये नगदी पीक म्हणून कांद्याकडे पाहिलं जातं आणि विशेषतः उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मराठवाड्याचा काही भाग असेल, मोठ्या प्रमाणामध्ये कांदा लागवड होत असते. आणि कांदा हे पीक गेली अनेक वर्ष झालं संवेदनशील पीक झालेलं आहे, राजकीय मुद्दा सुद्धा बनत चाललेला आहे आणि वारंवार कांदा उत्पादकावरती या देशामध्ये अन्याय होत आलेला आहे. केंद्र सरकारनं नुकतीच कांद्यावरची निर्यात बंदी उठवली, निश्चितपणानं मी त्याचं स्वागत करतो, परंतु कोणत्याही शेतमालावरती, शेतकऱ्याच्या पिकावरती निर्यात बंदी, निर्यात शुल्क खऱ्या अर्थानं लावलं गेलं नाही पाहिजे. शेतीसुद्धा एक उद्योग आहे, उद्योग म्हणून त्याकडं पाहिलं पाहिजे. ज्यांना कांदा खायला महाग वाटतो अशाने निश्चितपणानं शेतकऱ्याच्या बांधावरती यावं, 4-2 सऱ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या भाडेपट्ट्यावरती घ्यावा, कांदा लावावा आणि त्याच्यावर खुशाल रात्रभर झोपावं, परंतु शेतकऱ्याची माती करणं ही भूमिका एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही नेहमीच घेत आलेलो आहे. आणि सरकारनं कृपा करून इथून पुढं तरी कांद्यावरती निर्यात बंदी आणि निर्यात शुल्क लावू नये एवढीच मी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.